नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीतील दिग्गज अभिनेते राकेश पांडे यांचे निधन झाले आहे. राकेश पांडे हे हिंदी आणि भोजपुरी चित्रपटसृष्टीत त्यांच्या उत्कृष्ट अभिनयासाठी ओळखले जात होते. या अभिनेत्याने आता जगाचा निरोप घेतला आहे. हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचे दुःखद निधन झाले आहे. तर झोपेतच त्यांचा मृत्यू झाला. अभिनेत्याच्या निधनाची बातमी समोर आल्यानंतर चित्रपटसृष्टीत शोककळा पसरली आहे. चित्रपटांव्यतिरिक्त राकेश पांडे यांनी टीव्ही शोमध्येही उत्कृष्ट काम केले आहे. एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता त्यांनी मुंबईतील एका रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. राकेश पांडे यांच्या चित्रपट कारकिर्दीची सुरुवात एकोणावीसशे एकोणसत्तर मध्ये आलेल्या सारा आकाश या चित्रपटाने झाली. बासू चॅटर्जी यांचा हा चित्रपट त्यांची ओळख बनला आणि त्यासाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आले. याशिवाय भोजपुरीमधील त्यांच्या अभिनयालाही प्रेक्षकांकडून खूप प्रेम मिळाले. भोजपुरीमध्ये त्यांच्या बलम परदेसिया आणि भैया दूज सारख्या हिट चित्रपटांचा नेहमीच उल्लेख केला जातो.